Apang Janta Dal सामाजिक संघटनेकडून अपंगांना पाच हजार दरमहा देण्यात यावे या मागणीसाठी मंत्रालयाच्या गेटवरती आंदोलन करण्यात आलं. मानधनवाढीबाबत कोणताही ठोस निर्णय होत नसल्यामुळे आंदोलक आक्रमक झाल्याचं चित्र आहे. या आंदोलकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी.
काय नेमका मुद्दा आहे? आज तुम्ही मंत्रालयाच्या गेटवर आलेला आहात.
मुद्दा असा आहे साहेब, आम्ही पंधरा दिवसाच्या अगोदर निवेदन दिलेलं आहे यांना की आम्ही मंत्रालयाला आणि आयुक्तांना, पुणे आयुक्तांना, की आमचा अपंगाचा पंधराशे रुपये जो मानधन आहे हे पाच हजार झालं पाहिजे. पण पंधरा दिवस आम्ही आता पुण्यावरून पैदळ सगळे अपंग इथं मंत्रालयाच्या ठिकाणी हजर झालो, तरी पण ह्या मंत्रालयाच्या प्रशासनाला जाग नाही आली अजून. आमची मागणी आहे का आमचं जे मानधन आहे हे पाच हजार व्हायला पाहिजे, कारण का त्या पंधराशे रुपयात त्या अपंगाचा औषधाचाही प्रश्न सुटत नाही.
तुम्ही ज्यांना पत्रक दिलंय त्यांच्याकडून काही उत्तर तुम्हाला?
तर अजून आम्हाला काही आलं नाही आहे, म्हणून आम्ही इथे बसलेलो आहोत आणि मागणी मान्य नाही हो-, होईपर्यंत आम्ही इथंच बसणार आहोत.
मग तुम्हाला आता मंत्रालयात सोडलं जात नाहीये का? तुम्ही कोणाशी तुम-, तुमची कुठली संस्था वगैरे आहे का की तुम्ही सगळे असे एकत्र?
नाही, आमची Apang Janta Dal सामाजिक संघटना आहे, त्या संघटनेच्या अनुषंगाने आम्ही सगळं तेवीस जिल्ह्यातील सगळे अपंग इथं एकत्रित झालेलो आहोत या मागणीसाठी.
मग आता तुमच्या मूळ मागण्या काय काय आहेत? एक वेळ मानधन वाढ, आणखी
आमची तर अशा तर भरपूर मागण्या आहे. घरकुलात अपंगांना न्याय मिळत नाही, अंत्योदयमध्ये न्याय मिळत नाही, त्याही मागण्या होत्या, पण त्यासाठी आम्ही भरपूर वेळेस इथं आंदोलन केलेले आहे, पण त्यावरही अजून काही प्रशासनाने त्यावर काही उत्तर दिलं नाही आम्हाला. आज आम्हाला मेन मागणी ही आहे आमची की आमचं पाच हजार रुपये मानधन व्हायला पाहिजे.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन जाधव सह मी अजय माने, pudhari news, मंत्रालय.